नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आता हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळा ऋतूमध्ये बाजारामध्ये मस्त अशी केसरी गाजरं यायला सुरुवात झालेली आहे आणि अशा केसरी गाजरांचा हलवा चवीला आणि टेस्टला तर एक नंबरच लागतो. चला तर मग आजच्या या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण अर्धा किलो अशा प्रकारची केशरी गाजरं घेतलेली आहेत. कधी पण गाजरचा हलवा करताना अशा प्रकारचीच गाजरं घ्यायची आहेत, म्हणजे हलवा आपला खूप छान टेस्टी होतो. बाजारामध्ये दोन प्रकारची गाजरं भेटतात, तर मी अशा प्रकारची गाजरं हलवा बनवण्यासाठी घेतलेली आहेत. आता या गाजरांची वरची सर्व साल जी आहे ती काढून घ्यायची आहे एका पिलरच्या साहाय्याने आणि नंतर आपण गाजरं ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. साल काढल्यानंतर ही गाजरं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि याची जी पुढची आणि पाठीमागची जी बाजू आहे ती देखील मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. आता गाजरं धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहेत. आता हे एका गाजराचे 2-3 असे भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला खिसायला सोपं पडतं. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे गाजरांचे मी 1 2 3 अशा साईजमध्ये भाग करून घेतलेले आहेत. आता ही सर्व जी गाजरं आहेत ती आपण खिसून घेणार आहोत किंवा तुम्ही डायरेक्ट मिक्सरला देखील ही गाजरं बारीक करून घेऊ शकता. फक्त बारीक करताना पल्स मोडवर हे कमी जास्त कमी जास्त करत तुम्ही बारीक करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीला दोन प्रकारचे असे छेद आहेत, एका साईडला बारीक आणि एका साईडला मोठे. तर अशा प्रकारे मोठ्या साईडला जे छेद आहेत त्या साईडून मी हे गाजरं खिसून घेत आहे, म्हणजे खिस आपला थोडासा छान असा मोठा पडला जातो, अगदी बारीक देखील करायचा नाही. तर आतली जी अशा प्रकारची जी व्हाईट जी बाजू असते किंवा व्हाईट जो पोर्शन असतो तो आपण साईडला काढून टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ही सर्व जी गाजरं आहेत ती खिसून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व गाजरं मी इथे खिसून घेत आहे. असे तुकडे केल्यामुळे खिसायला किती सोपं पडत आहे तुम्ही इथे पाहू शकताय. आता सर्व जी गाजरं आहेत ती मी इथे खिसून घेतलेली आहेत. गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक 1.5 चमचा मी तूप घालणार आहे. तुपामध्ये गाजराचा हलवा करा, चवीला आणि टेस्टला एक नंबर लागतो. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर खिसून घेतलेला जो गाजराचा जो खीस आहे तो सर्व या कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. आता सर्व खीस घालून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि 2 ते 3 मिनटं गॅसची फ्लेम मोठी करून हा जो खिसलेला जो गाजराचा जो खीस आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे तुपाचा जो फ्लेवर आहे तो सर्व गाजराच्या खिसाला व्यवस्थित असा लागला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकताय सर्व व्यवस्थित मी असं हे छान असं तुपावर परतून घेत आहे. एक 2 ते 3 मिनटं गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे मी परतून घेतलेलं आहे.
आणि तुम्ही इथे पाहू शकताय खीस छान असा परतल्यामुळे बऱ्यापैकी कमी देखील झालेला आहे. म्हणजे हा खीस आपला छान असा परतला गेलेला आहे. आता अर्धा किलो गाजराच्या खिसामध्ये मी साधारण 250 ग्रॅम दूध घालणार आहे. म्हणजे एक ग्लास दूध इथे मी घातलेला आहे, तुम्ही ते पाहू शकताय व्हिडिओमध्ये. आता दूध घातल्यानंतर सर्व व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा किलो गाजरांसाठी 250 ग्रॅम दुधाचं प्रमाण अगदी योग्य आहे. दूध घातल्यानंतर छान असं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम करून एक 10 ते 15 मिनटं छान असं हे दूध पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. म्हणजे गाजराच्या खिसाने पूर्णपणे दूध ॲब्झॉर्ब केलं पाहिजे, पूर्णपणे खीस छान असा कोरडा पडला पाहिजे, तोपर्यंत आपण हे छान असं परतून घेणार आहोत, छान असं शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय 15 मिनटं कमी जास्त कमी जास्त गॅसची फ्लेम करत छान असं हे पूर्णपणे मिश्रण मी सुकवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मिल्कमेड घालत आहे. तुम्ही याच्याऐवजी साखरेचा वापर केला तर चालेल. माझ्यापाशी मिल्कमेड होतं त्यामुळे मी याचा वापर करत आहे. अर्धा किलो गाजरांसाठी 200 ग्रॅम मिल्कमेडचं पॅकेट मी पूर्ण या खिसामध्ये घालणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे सर्व मी मिल्कमेड आहे ते या गाजराच्या खिसामध्ये घातलेलं आहे. तुम्ही इथे अर्धा किलो गाजरांसाठी 200 ग्रॅम साखर वापरली तरी देखील चालेल, योग्य प्रमाण आहे हे. याने गोडपणा छान येतो, जास्त कमीही नाही आणि जास्त गोडही नाही, अगदी मीडियम असं छान असं या गाजराच्या हलव्याला गोडपणा येतो. आता मिल्कमेड घातल्यानंतर सर्व व्यवस्थित असं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एक 5 ते 7 मिनटं छान असं हे परत एकदा व्यवस्थित असं हे पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. एक चिमटभर मी इथे वेलची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही जायफळ देखील खिसून थोडं टाकू शकता. तर इथे मी थोडंसं जायफळ देखील खिसून टाकणार आहे. जायफळनं देखील छान असा फ्लेवर गाजराच्या हलव्याला येतो. आता हे सर्व टाकल्यानंतर हे एक 10 ते 15 मिनटं आपण छान असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे साखर किंवा जे मिल्कमेड आपण टाकलेलं आहे ते गाजरामध्ये पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकताय एक 10 ते 12 मिनटं छान असं हे मी पूर्णपणे शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त असा आपला गाजराचा जो हलवा आहे तो इथे आता तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून एका सर्विंग प्लेटमध्ये हा मी हलवा सर्व करत आहे. तर मस्त असा रसरशीत आपला गाजराचा हलवा इथे तयार झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.